नमस्कार, जय गणराया. काही भजन आपल्या समोर पेश करतोय, चुकेल तर क्षमा करा. आणि पहिल्या प्रथम त्र्याहत्तर हजार लोक आज माझ्या आवाजाला सपोर्ट केलाय, त्याबद्दल सगळ्यांचा मनसोक्त आभार मानतो. आणि खरोखर फक्त ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केलंय, लाईक केलंय, त्यांनी पुन्हा जरा सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमचा आशीर्वाद माझ्यापर्यंत पोहोचेल आणि पोहोचलेला आहे ऑलरेडी. तर आता भक्तिगीत म्हणून गणरायाचं गीत तुमच्या समोर पेश करतोय. काही चुकलं तर क्षमा करा. लता दिदींचं गाणं आहे. तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. श्री सद्गुरु कचरनाथ महाराज, हरी विठ्ठल. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती, तुझे ठाई ज्याची प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. धरणी धरायसे द्यावे, धरणी धरायसे द्यावे, सर्वाभूती लीन व्हावे, तुझे शरण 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 आलो पतित जाण, पतित जाणलो पतित मी जाण. तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे येशूच्या पदरा, माझी येऊ दे करुणा, तुझ लागे गजानना, गजानना, तुझ लागे गजानना, गजानना, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. गणपती बाप्पा मोरया.